ठरलंतरमग मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की अर्जुन आणि सायली दोघे आल्यामुळे आता घरातल्यांची जी काही सरप्राईज पार्टीची प्लॅनिंग सुरू असते ती थांबते. तर कल्पना अर्जुन सायलीला सांगते की तुम्ही जा झोपायला, किती उशीर झाला आहे. तेव्हा दोघेही चकित होऊन कल्पनाकडे पाहत असतात. तर अश्विन सुद्धा आता त्यांना गुड नाईट म्हणतो. तर अर्जुन सायली तिथून जातात तेव्हा प्रताप, विमल, कल्पना आणि अश्विन चौघेही एकत्र येतात आणि त्यानंतर पुढे आता अर्जुन सायलीच्या ॲनिव्हर्सरीची जी सरप्राईज पार्टी प्लॅन करायची असते त्या डेकोरेशन काय करायचं, अरेंजमेंट कशी करायची हे अश्विन आता त्यांना समजावून सांगत असतो. तर इकडे आता प्रिया नागराजकडे आलेली असते आणि नागराजच्या समोर ती हात पुढे करते. तेव्हा नागराज म्हणतो की आता कशाला आली आहेस इथे, चल निघ माझ्यासमोरून. तेव्हा प्रिया म्हणते की अहो, कधी तुमच्या काही लक्षात येत नाही का, इतके ढ आहात का तुम्ही? तेव्हा नागराज चिडतो आणि प्रियाला सांगतो की माझ्याशी तोंड सांभाळून बोलायचं. तर प्रिया नागराजला सांगते तुमच्यासमोर मैत्रीचा हात पुढे केला आहे आणि एवढंही तुमच्या लक्षात येत नाही का? तेव्हा नागराज म्हणतो अच्छा, इतकी शहाणी झालीस का तू? तर प्रिया पुढे सांगते की आत्ता मी जे काही तुम्हाला सांगणार आहे ना त्यात तुमचाच फायदा आहे, टेम्पररी मैत्री करण्यासाठी आले आहे मी. तेव्हा नागराज म्हणतो की ठीक आहे, आत्तापुरतं तुझं ऐकतो. तर प्रिया नागराजला सांगते की तुमच्या त्या भावाने प्रतिमाला शोधण्यासाठी एक नवीन इन्स्पेक्टर हाताशी घेतला आहे आणि तो तिला शोधल्याशिवाय शांत बसणार नाही असंही म्हणाला आहे. त्यावरती नागराज हसतो आणि नागराज प्रियाला सांगतो की मेलेल्या प्रतिमाला तो कुठून परत घेऊन येणार आहे. तेव्हा प्रिया म्हणते की अहो पण तुम्हीच तर सांगितलं होतं ना की तुम्ही मार्केटमध्ये प्रतिमाला पाहिलं होतं. त्यावरती नागराज म्हणतो की मला वाटलं होतं तसं, परंतु महिपतीने सांगितलं ना की प्रतिमाला त्याने जाळून मारून टाकलं आहे, कदाचित मी पाहिली ती बाई दुसरीच कोणीतरी असू शकते. तर चिडलेली प्रिया आता नागराजला सांगते की तुमच्या ते भावाचे ना सतत प्रतिमा प्रतिमा जी जपमाळ चालू असते ना ती कायमची बंद करायची आहे मला. तर प्रिया नागराजला सांगते की हे बघा, जर तो किल्लेदार प्रतिमाचा शोध घेत घेत त्या ॲक्सिडेंटपर्यंत जाऊन पोहोचला तर तो ॲक्सिडेंट कोणी घडवून आणला, प्रतिमा कारमधून बाहेर कशी पडली, तिला कोणी जाळून मारलं, या सगळ्या गोष्टी उलगडल्या तर तुम्हीच अडकाल त्यामध्ये. तेव्हा आता प्रिया जे काही सांगते असते ते नागराजला पटलेलंही असतं. तर प्रिया म्हणते की एवढी मोठी रिस्क घेऊ शकणार आहात का तुम्ही? त्यावरती नागराज म्हणतो एवढी मोठी रिस्क घेण्याऐवजी मी तुझ्याशी टेम्पररी मैत्री करण्याची रिस्क घेऊच शकतो. नागराज ही प्रियाला तिथे सांगतो की हा प्रतिमा विषय मला आता कायमचा बंद करायचा आहे. तर इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये अर्जुन आणि सायली दोघांनाही घरच्यांचं वागणं जरा विचित्रच वाटलेलं असतं आणि दोघेही विचार करत असतात, परंतु दोघेही एकमेकांना काहीच बोलत नाहीत. तर त्याचनंतर अचानकपणे सायली आणि अर्जुन दोघेही म्हणतात की तुम्हाला काहीतरी विचित्र वाटलं का?
म्हणजे घरच्यांचं वेगळंच काहीतरी प्लॅनिंग चालू होतं. तर आता दोघेही एकच वाक्य एकदम बोललेले असतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक मिनिट, घरच्यांचं ना नक्कीच काहीतरी वेगळं प्लॅनिंग सुरू आहे. तेव्हा सायली म्हणते की हो, आणि जेव्हा आपण आलो तेव्हा सर्वच जण गप्प बसले. तर अर्जुन म्हणतो, परंतु नक्की काय सुरू आहे आणि तेही आपल्याच बाबतीत. तर तिथे आता सायली अर्जुनला सांगते की सर, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल काहीतरी संशय घरच्यांना आला असेल का? तेव्हा अर्जुन घाबरतो आणि मग विचार करत सायलीला सांगतो की त्या दिवशी ती तन्वी आली होती घरी आणि ती काहीतरी बडबडून गेली आणि त्याचाच इम्पॅक्ट इथे पडला असणार आहे, त्याच बाबतीत घरचे काहीतरी बोलत असतील. तर चिडलेला अर्जुन आता सायलीला म्हणतो की आपण ना कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्टच्या चक्करमध्ये उगाच पडलो, आपण खरं लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा सायली चकित होऊन अर्जुनकडे पाहत असते. तर अर्जुन लगेच मान वळवतो आणि म्हणतो की म्हणजे मला असं म्हणायचं होतं की जर आपण तसं लग्न केलं असतं ना तर हे प्रकरण इतकं वाढतच गेलं नसतं. तेव्हा सायली म्हणते की मग आत्ता विचार करून काय उपयोग आहे, जे करायचं होतं ते आधीच करायचं ना. तेव्हासुद्धा अर्जुनला सायलीला नक्की काय म्हणायचं आहे हे समजत नाही आणि अर्जुन पाठीमागे सायलीकडे वळून पाहतो. तर सायली अर्जुनला म्हणते की आता ना आपण घरच्यांना कमीत कमी त्रास द्यायला पाहिजे आणि ज्या अर्थी आपण आल्यानंतर ते लगेच गप्प बसले त्या बाबतीत आपण आता काय करणार आहोत. तर सायली आणि अर्जुन आता त्या दोघांचाही गैरसमज झालेला असतो, कारण सुभेदारांची वेगळ्याच पार्टीची प्लॅनिंग सुरू असते. तर इकडे आता नागराज प्रियाला सांगत असतो की हे प्रतिमा प्रकरण बंद करणं इतकं सोपं नाही आहे प्रिया. मी गेली 20 वर्ष दादांना कानी कपाळी ओरडून सांगतोय की आता प्रतिमाचं हे प्रकरण बंद करूयात, परंतु तो माझं अजिबात ऐकत नाही. तर प्रिया नागराजला सांगते की आता अशी काही चावी फिरवावी लागेल की हे कुलूप कायमचं बंद होऊन बसेल. तर नागराज प्रियाला विचारतो की तुझ्याकडे काही प्लॅनिंग आहे की फक्त हवेत वार करतेस? तेव्हा प्रिया चिडते आणि नागराजकडे त्याला म्हणते की प्रिया हवेत वार कधीच करत नाही, माझी प्लॅनिंग आधीचीच ठरली आहे. तेव्हा नागराज प्रियाला सांगतो की आता जे काय असेल ते पटकन बोल. तर प्रिया आता नागराजला प्लॅनिंग सांगते. ती म्हणते की आपण अशी एक बेवारस डेड बॉडी शोधूयात की जी अगदी प्रतिमाच्या वयाची असेल, तिच्यासारख्या बांध्याची असेल आणि त्यावरती आपण अशी एक खूण सोडायची ना की त्या किल्लेदारला वाटलं पाहिजे. त्यावरती नागराज म्हणतो की प्रतिमा मेली आहे. तेव्हा नागराजला आता प्रियाच्या प्लॅनिंगचं खूप कौतुक वाटत असतं. तर नागराज प्रियाला सांगतो की गेली 20 वर्षात मला ही प्लॅनिंग कशी सुचली नाही. त्यावरती प्रिया म्हणते की मी तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे. तर नागराज हसतो आणि प्रियाला सांगतो की ठीक आहे, तुझा हा चुकीचा गैरसमजसुद्धा मी मान्य करतो. तर आता नागराज प्रियाला सांगतो की ठीक आहे, आता मी पटकन प्रतिमासारखी एक डेड बॉडीचा शोध घेतो आणि त्यानंतर आपण ती डेड बॉडी घरी घेऊन यायची. त्यानंतर दादा रडेल पडेल, नुसता थैथयाट करेल. आणि त्यानंतर प्रिया म्हणते की हो, आणि प्रतिमा हा विषय कायमचा बंद होईल. तर प्रिया आणि नागराज या दोघांची प्लॅनिंग ठरलेली असते आणि दोघे आता हात मिळवणी करतात.
तर प्रिया नागराजला सांगते की आता या टेम्पररी केलेल्या मैत्रीत कोणताही वाद नको आहे. तर इकडे अर्जुन आता सायलीला सांगत असतो की मला असं वाटतं की आता आपल्यावरती कोणाला डाऊट येऊ नये घरच्यांना, म्हणून आपण पहिल्यासारखे नवरा बायको असल्यासारखं वागायचं. तेव्हा अर्जुन सायलीला सांगतो की म्हणजे आपल्यातला रोमॅन्स कमी झाला नाही असंच आपण घरच्यांना दाखवायचं. तेव्हा सायली चिडते आणि बॅग काढते आणि त्यानंतर सायली अर्जुन म्हणत असतो सायलीला की तुम्ही काय करताय, तुम्ही कुठे जाताय. तेव्हा सायली चिडलेली असते आणि ती अर्जुनला सांगत असते की तुमचं काय चालू आहे सर, तुम्ही आता काय म्हणालात की आपल्यातला रोमॅन्स दाखवायचा आहे, तुम्हाला परत एकदा खोट्या लग्नाचा देखावाच करायचा आहे का? तर सायली चिडलेली असते आणि आपल्या आता साड्या भराभर त्या बॅगेत भरत असते. तेव्हा अर्जुन सायलीला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तर सायली म्हणत असते की माझ्यासाठी भेटवस्तू आणायच्यात आणि त्याचाही तुम्हाला देखावाच करायचा आहे, माझ्यासाठी गजरे घेऊन यायचे आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला देखावाच करायचा आहे, आणि हे किती दिवस चालणार आहे सर, मी ना आता 1-2 दिवस या घरात राहणार आहे आणि त्यानंतर कायमची कुसुमताईकडे निघून जाणार आहे. तेव्हा अर्जुनला काहीच समजत नसतं की आता सायलीला तो कसा थांबवू शकेल आणि अर्जुन खूप वैतागलेलाही असतो, घाबरलेलाही असतो. अर्जुन सायलीची खूप समजूत घालत असतो, परंतु सायली आता बॅग घेऊन खालती आलेली असते. तर आता घरातील सर्वजण तिथे बसलेले असतात. तेव्हा घरातील सर्वजण सायलीला विचारतात की सायली तू कुठे बाहेरगावी चालली आहेस का? तेव्हा अर्जुन प्रचंड घाबरलेला असतो. घरच्यांना काय उत्तर द्यावं हे अर्जुनला सुचतच नसतं. तर सायली आता सर्वांसमोर हात जोडून उभी असते आणि म्हणायला लागते की मला माफ करा सर्वांनी, मी या घरात आल्या दिवसापासून तुम्ही मला प्रेम काय असतं, त्यानंतर एकत्र कुटुंब काय असतं हे सगळं मला दिलं, मग त्याची जाणीव करून दिलीत, परंतु या घरात राहण्याची माझी योग्यताच नाही. आतापर्यंत मी तुम्हाला खूप फसवत आले आहे, परंतु मी आता इथून पुढे तुमची फसवणूक नाही करू शकत आणि म्हणूनच मी या घरातून जाण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा अर्जुन प्रचंड घाबरलेला असतो. तर घरातील सर्वजण धक्क्याने सायलीकडे येतात. तर कल्पना सायलीला म्हणत असते की सायली काय झालं आहे, तुझ्यात आणि अर्जुनच्यात परत वाद झाले आहेत का? अर्जुन तुला काही म्हणाला असेल तर मला सांग, मी त्याचे चांगलेच कान उपटेन. तर अश्विन आणि प्रतापसुद्धा म्हणत असतात की अर्जुन हा काय प्रकार आहे. तर अश्विन तिथे अर्जुनला म्हणत असतो की दादा तो कुठल्या केसचं फ्रस्ट्रेशन काढतो आहे का सायली वहिनीवर? तेव्हा सायली अश्विनला सांगते की नाही भाऊजी, यामध्ये चूक फक्त यांची नाही तर माझीसुद्धा आहे. इतक्यात अस्मिता लगेचच तिथे म्हणते की मला वाटतं की तुझ्यावरचं अर्जुनचं प्रेम ना आता कायमचं अटणार आहे, कारण तुला सहन करणं साधी सोपी गोष्टच नाहीये. तर चिडलेला अर्जुन आता अस्मिताला गप्प बसायला सांगतो आणि तिला म्हणतो की या प्रकरणामधलं तुला काहीच माहीत नाही, सो प्लीज शांत बस. तेव्हा प्रताप म्हणत असतो अर्जुन हे काय घडतंय नक्की सांगशील का आम्हाला? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की कारण उघडच आहे प्रताप, ही मुलगी ना स्वार्थी आहे, फक्त स्वतःचा विचार करते. काही घरात झालं की निघाली लगेचच घर सोडून. तर अस्मिता लगेचच म्हणते, जाते आहे ही मुलगी तर जाऊ देत ना, सुंटी वाचून खोकला गेला. तेव्हा अर्जुन परत एकदा अस्मितावर प्रचंड चिडलेला असतो. तर तिथे आता कल्पनाला सायली सांगते की मी हे घर कायमचं सोडून निघाले आहे, या घरात मी कधीच परत येणार नाही. आणि बॅग घेऊन निघालेल्या सायलीला पूर्णाजी थांबवतात आणि म्हणतात, ए मुली, तू आत्ता घर सोडून जाते आहेस, परंतु परत माझ्या अर्जुनची बायको म्हणून या घरात परत तर येणार नाही ना? तेव्हा सायली म्हणते की नाही पूर्णाजी, असं कधीच नाही होणार. तर अर्जुन सायलीला इशारा करत असतो की यातलं काहीही सांगू नकोस, परंतु सायली तिथे म्हणते की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तुमच्यापर्यंत जी बातमी पोहोचली होती की आमचं लग्न खोटं आहे ती गोष्ट खरीच होती. तर सायली पुढे सर्वांना सांगत असते की आतापर्यंत आम्ही तुमची खूप फसवणूक केली आहे, तुमच्या डोळ्यात आतापर्यंत धूळ फेकतच आलो आहोत, आमच्यात कसलंही नातं नाही आहे, आमच्या नातं फक्त एकच आहे की ते म्हणजे खोट्या प्रेमाचं. तेव्हा आता घरातील सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. तर अर्जुनसुद्धा खूप घाबरलेला असतो. तर अस्मिता मात्र तिथे खूप खुश झालेली असते. तर कल्पना आता सायली अर्जुनला सांगत असते की नाही, हे खरं नाही आहे, तुम्ही आतापर्यंत फक्त आणि फक्त आमची फसवणूक करत आला आहात. आणि त्यानंतर कल्पना आता तिथे बेशुद्ध पडते. घरातील सर्वजण तिला सावरतात, परंतु पूर्णाजी अर्जुनला थांबवते आणि म्हणते की थांब अर्जुन, या घरातल्या माणसांशी संबंध ठेवणं आणि या घरात राहणं तुमची लायकीसुद्धा नाही आहे. तुम्हाला आतापर्यंत लाज नाही वाटली आमच्या भावनांशी खेळत असताना? तर चिडलेला प्रताप अर्जुनला सांगत असतो की अर्जुन, अरे बघतोयस ना तुझ्या आईची काय अवस्था होऊन बसली आहे ते. तेव्हा सायली अर्जुनकडे रागाने पाहते आणि त्यानंतर प्रतापला ती सांगते की बाबा, आता तुम्ही आईची चांगली काळजी घ्या, कारण त्यांची काळजी घेण्यासाठी सुद्धा मी इथे नाही थांबू शकणार. आणि सायली आता तिथून बॅग घेऊन निघालेली असते. तेव्हा अर्जुन आता सायलीची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न करत असतो. तर आता तिथे अर्जुनला एक स्वप्न पडलेलं असतं आणि अर्जुन जेव्हा झोपेतून जागा होतो तेव्हा जोराने सायली असं ओरडतो. तर आता कल्पना आणि विमल खूप घाबरतात आणि अर्जुनकडे येतात. तर कल्पनाला अर्जुनची खूप काळजी वाटत असते. तर कल्पना आता अर्जुनला विचारत असते की अर्जुन, अरे काय झालं, तू सायलीच्या नावाने इतका जोरात का ओरडलात? तर अर्जुन म्हणतो की मी केव्हा ओरडलो नाही मम्मा. तर कल्पना हसते आणि विमलला म्हणते की अर्जुनला काय नक्की स्वप्न पडलं असेल हे मला चांगलेच माहिती आहे. तेव्हा अर्जुन घाबरतो. तर विमल म्हणते की काय झालं आहे, तुम्हाला समजलं आहे का वहिनी? तेव्हा कल्पना सांगते की हो, सायली ना दरवेळेसारखं इकडे तिकडे कुठेतरी गेली असेल आणि हे महाशय लागले तिच्या नावाने ओरडायला. परंतु कल्पना अर्जुनला म्हणते, काय रे अर्जुन, तुझं कसं होणार आहे, तुम्ही तर कायम एकत्र आहात ना. तेव्हा अर्जुन जरासा नाराजच होतो. तर तिथे विमल कल्पनाला सांगते की वहिनी, आपण ज्या माणसावरती जीवापाड प्रेम करतो ना त्याच्याच बाबतीत अशी स्वप्न पडतात. तर आता कल्पना अर्जुनला सांगते की अर्जुन, विमल म्हणते आहे ते बरोबर आहे. अरे परंतु तुम्ही तर दोघं आयुष्यभर सोबत राहणार आहात ना, मग सायलीला गमावण्याची भीती तुला का वाटत असते? तर आता अर्जुन यापुढे उत्तर काय देणार हे आपण महा एपिसोडच्या भाग 2 मध्ये पाहणार आहोत.